श्री क्षेत्र नारायणगडाचे महंत प्रेममूर्ती गुरुवर्य, आपले सगळ्यांचे माझ्यासह गुरुवर्य शिवाजी महाराजजी यांच्या चरणी नतमस्तक हो. आज हे 25वं वर्ष आपल्या गवळवाडीमधील कीर्तनाचं, त्यानिमित्त सगळ्या बांधवांना खूप खूप शुभेच्छा. मला काय लय वेळ बोलता येत नाही, मग कोणतीच होती इथं बोलायचं. हां, व्यासपीठ पाहिजे मला आरक्षणाचं. वारकरी संप्रदायाच्या व्यासपीठावर जास्त बोलत म्हणलं लोड येतो.
मागं सर थोडं.
मागचं तर लय टेन्शन येतं मला, हळूच काहीतरी बोलत येईल. बाबाजी माझ्यासाठी काय आहेत हे शब्दात सांगणं अवघड आहे, पण दुसरा कोणी बी आला असता ना, पाणी पित नसतो मी आरक्षण घेतल्याशिवाय. या राज्यातल्या मराठ्यांनी आणि या राज्यातल्या सरकारने बरोबर माझी नस ओळखली, याला पाणी कोण्या हाताने पाजायचं माहिती. इथं कोणी आला ना त्याला सुट्टीत नाही आपल्यापाशी. महाराज नुसते गडान निघाले म्हणले मला फुल टेन्शन येतं तिकडे. मला हळूच का ना सांगायचं बाबा निघाले, म्हणलं काहीच मला एक मिळाल्या बाहेर नाही. मी बाबावरती प्रचंड प्रेम करतो, आजच नाही उगाच उपोषण करतोय म्हणून नाही बोलत, पहिल्यापासून तितकंच तुम्ही पण करताय.
बोला. हॅलो, आत्ता मी लाईव्हला कॅमेरा धरलेला आहे.
आपल्याला नारायण देव म्हणजे जीव की प्राण आहे.
2 मिनिटं. जरांगे पाटलांची लाईव्ह फ्रेम दिलेली पेनवर.
वारकरी संप्रदाय पण आपल्यासाठी जीव की प्राण आहे,
आत्ता फ्रेम धरली, पॉइंटर कसे टाकणार?
ती आपली संस्कृती पण आहे.
हो.
आता मला इथं लय मोठं बोलायचं होतं, पण मी आता पिंपळनेरमध्ये बोलतो, इथं नाही बोलत आता, कारण 10% घ्या आरक्षण आणि 5% घ्या आरक्षण. गेलं आमचं एक पोरग त्या 10% आरक्षणावर, तुम्हाला काय वाटत? विचारा त्या आईच्या काळजाला जाऊन एकदा लेकरू गेल्यावर काय होतं? मुंबईत बसतो, स्वतःला सरकार म्हणून समजता, आमच्या पोरांना अधिकारी बनण्यासाठी, ते मोठे होण्यासाठी आरक्षण पाहिजे, म्हणून आमचे आईबापा रात्रंदिवस काम करतात की आमचे लेकरं अधिकारी होते. आणि तुम्ही 10% आमच्यावर थोपलं ना टिकणार. गेला आमच्या या गोळवाडीतलं एक पोर. आता याच्याबद्दल सरकारला तिकडं पिंपळनेरमध्ये जागा सांगतो, आता इथं नाही सांगत, कारण ही जागा ती नाही.
बाबा, आता जर आम्हाला आंदोलन करायची वेळ आली तर एवढी बार येऊ नका, कारण एक शेवटचा दणका आम्हाला हाणावाच लागतोय. गवळवाडीच्या आणि परिसरातल्या बांधवांना एकच सांगतो, तुमच्या जीवावर लढतो आणि तुमचा मुलगा म्हणून लढतो. जर सरकारने अशी दडपशाही दहशत जर चालू ठेवली तर आता आंतरवालीला हाक दिल्यावर आला होता तुम्ही 1.5 ते 2 कोटीने. पुन्हा जर तशी वेळ आली तर महाराष्ट्रात, बीड जिल्ह्यात आणि बीड जिल्ह्यातल्या गावागावातला एक बी माणूस घरी नाही राहिला पाहिजे. 4 कोटी गावाची गावं झाडून पुसून जर ठरलंच, मला नाही वाटत ठरत, लागल्यात पळायला कालपासून ती. मी बाहेर निघालो तर लागल्यात कालपासून पळायला. पण जर तशी गरज पडलीच तर पुन्हा एकदा मराठ्यांना एकत्र यावं लागतंय. 4 कोटीपेक्षा जास्त मराठी एकत्र आले पाहिजे. इतक्या ताकदीनं पुन्हा एकदा बाहेर आपल्याच लेकरासाठी आपल्याला निघायचे, दुसऱ्यासाठी नाही, आपलेच लेकरं मोठं करण्यासाठी. तशी वेळ येईल असं वाटत नाही. जरा बारशीपासून पळापळी सुरू आहे त्यांची. मी सांगा ना, आता हे व्यासपीठावर नाही सांगत, पण पिंपळनेरचं व्यासपीठावर सगळं खोलणार आहे मी आता पत्ते इथून गेलं. कारण ती मी त्या घरी गेलो ना, भैयाच्या त्या घरी गेलो तर मला सहन नाही झालं. कारण माझं म्हणणं आहे, बाबा आत्महत्या करू नका. आपल्या पाठीमागं आईबापांची काय अडचण आहे, शेवटी आपण गेल्यावर पाठीमागं किती हाल होते आणि आम्ही खंबीर आहेत ना आरक्षण द्यायला. तुम्ही फक्त मरू नका आणि तुम्ही मेलात तर ते आरक्षण घेऊन करायचं काय? पोरच जर नाही राहिले आरक्षण घ्यायला, ते आरक्षणाचं काय करायचं? तुम्ही फक्त आत्महत्या करू नका. हे कसे देत नाही मी बघतो. मी सगळी बाजी लावलेली सध्या. मी तर तळ हातावरच जीव घेऊन म्हणतोय सध्या, पण समाजाशी गद्दारी नाही करत आरक्षण दिल्याशिवाय. फक्त एकच आहे, नारायणगडाच्या चरणी सुद्धा माझं म्हणणं, फक्त आरक्षण मिळेपर्यंत माझ्या शरीराने माझा साथ द्यावं. यांच्या मुंडक्यावर पाय देऊनच आरक्षण द्यायचं. फक्त माझं शरीर मला आता साथ द्यायला त्या उपोषणाला. फक्त त्यांनी आरक्षण मिळूस तर साथ द्यावं. नंतर मी धरणीला जरी टेकलो तरी काय हरकत नाही. माझ्या समाजाच्या लेकराचं कल्याण करून मेलो म्हणून मी. फक्त आरक्षण मिळूस तर मला आता शरीराला साथ द्यायला पाहिजे. एवढे हाल व्हायला लागले आता माझे या उपोषणाला. फक्त तुम्ही आत्महत्या करू नका. आपण आरक्षण आणणार आहे, 100% आरक्षण आणणार आहे. कोणी आडवं पडू द्या. आणि जाता जाता पुन्हा एकदा बाबांच्या चरणी नतमस्तक होऊन आपल्या गावकऱ्यांचं 25व्या वर्षी कीर्तनाचं पूर्ण गावकऱ्यांना तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण.